साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा एक मुहूर्त म्हणजेच गुढीपाडव्याचा सण. हा सण हिंदू नववर्षाचा प्रारंभ दर्शवणारा असून चैत्र शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. महाराष्ट्रात हा सण मोठ्या उत्साहात व थाटामाटात साजरा. या गुढीपाडव्याच्या स्वागतासाठी ठाण्यातील साक्षी क्रिएशननी तोरण, पैठणी, रेडीमेड गुढी वस्त्र, खणाच्या कापडी टोपी, खणाच्या कापडी डायऱ्या तसेच इतर गोष्टी ग्राहकांसाठी उपलब्ध करून दिल्या असून नागरिकांची खरेदीसाठी मोठी लगबग दिसून येत आहे.
नमस्कार. सो माझं नाव आहे परितोष लाड. माझ्या ब्रँडचं नाव सखी क्रिएटिव्ह. सो आम्ही खणापासून वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवतो. सो या ब्रँडला आमच्या 4 वर्ष झाली आहेत. सो आम्ही स्टार्ट कोविडपासून केलेली, बॅग्सपासून केलेली. सो आता यात आम्ही या सगळे प्रोडक्ट्स आम्ही इन्कॉर्पोरेट केलेले आहेत. सो आमच्याकडे सर्वात ट्रेंडिंग प्रोडक्ट आहे खणाची टोपी आहे. सो खणा ह्याच्यात थोडं लहान मुलांची साईज आणि मोठ्या मुलांची साईज पण अवेलेबल आहे. सो ही तुम्ही बघू शकता की लहान मुलांची साईजेस आहेत. सो नंतर पिलो कवर्स आहेत हे असे. सो त्यात पण कलर्स अवेलेबल आहेत. तर दुपट्टाज आहेत. सो आपण क्लोथिंगसाठी पण तुम्ही वापरू शकता किंवा गुढीसाठी पण तुम्ही वापरू शकता असे. नंतर हे क्लचेस आहेत, हे पण आमची USP आहेत. सो हे नथीचे आहेत आणि हे खणाचे आहेत. सो नंतर आता गुढीपाडवासाठी स्पेशल गुढी साडी आहे. नंतर तुम्ही इकडे बघू शकता, इथे आमच्याकडे वॉल क्लॉक्स आहेत खणाचे, खणापासून बनवलेले. असे फ्रेम्स आहेत राजमुद्रा आणि नंतर मग ह्याचे श्रीराम जयराम जय जयरामचे की होल्डर्स आहेत, तोरणं आहेत मल्टी कलरचे. इव्हन आम्ही नेमप्लेट्स पण आम्ही कस्टमाइज करून देतो. सो त्यात पण दोन सायझेस आहेत, ते 7 बाय 10 आणि 10 बाय 12. त्यानंतर असे वदनी कवल घेतात, श्लोक्स आहेत, स्वामी समर्थाचे आहेत, राजमुद्रा आहेत आणि भरपूर आणि असे तोरणं पण आहेत गुढीपाडव्यासाठी स्पेशल. तर तुम्ही बघू शकता, असे छोटे फ्रेम्स पण आहेत सरस्वतीच्या. इवन डायरीज पण आहेत, डायरीज पण आहेत इकत आणि खणामध्ये. इवन असे बॉक्सेस पण आहेत, मल्टीपर्पज बॉक्सेस. सो असे सगळे प्रोडक्ट कलेक्शन आहे आमच्याकडे. सो तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता 9833947829वरती आणि माझं इंस्टाग्राम हँडल आहे सखी क्रिएटिव्स.